बेवारस स्थितीत जप्त झालेल्या दुचाकी वाहनाची ओळख पटवून गाडी घेऊन जा, अन्यथा हरासी करण्यात येईल. रिसोड पोलीस स्टेशन अंतर्गत जाहीर प्रकाशन करण्यात आलंय की रिसोड पोलीस स्टेशन अंतर्गत जप्त केलेल्या बेवारस दुचाकी यांचे गाडी नंबर, चेसिस नंबर किंवा इतर कागदपत्र दाखवून व आपल्या गाडीची ओळख पटवून गाडी घेऊन जावी, अन्यथा या गाडीची कागदपत्र नसून कोणी याचा मालक नाही, त्यामुळे ही वाहनं बेवारस असल्याचं समजून पोलीस स्टेशन आवारात व्यवहार स्थितीत असलेल्या गाड्या जप्त केल्या. त्या दुचाकी वाहनाची हरासी करण्यात येते, तरी गाडीच्या मूळ मालकांनी गाडीची मूळ कागदपत्रे व त्याची ओळख दाखवून रिसोड पोलीस स्टेशनमधून गाडी घेऊन जावी, अन्यथा सदरची वाहनं बेवारस असल्यानं ती जाहीर लिलावाद्वारे विक्री केली जाईल, अशी माहिती रिसोड पोलीस स्टेशनचे निरीक्षक यांनी जाहिरातीद्वारे कळवलंय.